नमस्कार. आज आपण shirdi आणि saibaba यांच्याबद्दल जी माहिती आहे अ, त्यातले काही महत्त्वाचे पैलू बघणार आहोत.
हं. हो.
म्हणजे shirdi फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये, ते लाखो लोकांसाठी एक वेगळ्याच श्रद्धेचं, एका समन्वयाचं केंद्र कसं बनलं यावर आपण बोलूया.
नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून बाबांचा काळ, त्यांची शिकवण काय होती, मंदिराचा उगम कसा झाला, तिथल्या परंपरा, बरंच काही समजतं.
हो, बरीच माहिती आहे.
चला तर मग या माहितीत जरा खोलवर जाऊया. अम, साधारण अठराशे पन्नासच्या दशकात saibaba शिर्डीत आले असं म्हणतात.
हां.
सुरुवातीला त्यांचं ते फकीरासारखं राहणं वगैरे, त्यामुळं लोक थोडे काय म्हणतात त्याला बुचकेट पडले असतील, नाही का?
हो, नक्कीच. पण माहिती तसं दिसतं की त्यांची जी साधी शिकवण होती आणि काही हम्म, अलौकिक घटना ज्या घडल्या त्यामुळं लोकांचा दृष्टिकोन बदलला.
अच्छा.
त्यांनी स्वतःला कधी कोणत्या एका धर्मात असं बांधून घेतलं नाही. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायाचे लोक त्यांच्याकडे यायला लागले.
म्हणजे ती सुरुवातच सर्वसमावेशक होती.
अगदी. तीच पायाभरणी होती असं म्हणायला हरकत नाही.
आणि त्यांची राहायची जागा द्वारकामाई, ती तर मूळची एक पडकी मशीद होती. हे हे खरंच खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे.
हो ना. आणि तिथेच ते हिंदू देवतांची पूजा पण करत आणि नमाज पठणासाठी पण परवानगी होती.
हो, म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्र. आणि माहितीत उल्लेखलेली ती धुनी, म्हणजे तो पवित्र अग्नी, तो आजही तिथे अखंड तेवतोय म्हणे एका मशिदीमध्ये.
हो. बरोबर. द्वारकामाई आणि ते गुरुस्थान, म्हणजे जिथे बाबांनी सुरुवातीला त्या लिंबाच्या झाडाखाली ध्यान केलं होतं.
हो, गुरुस्थान.
ही ठिकाणं आजही शिर्डीमध्ये खूप महत्वाची मानली जातात. आणि मग पुढे बाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा म्हणजे विजयादशमीच्या दिवशी महासमाधी घेतली.
त्यांनी देह ठेवला.
हो.
त्यानंतर जे मुख्य समाधी मंदिर आज आपण बघतो त्याची गोष्ट पण इंटरेस्टिंग आहे.
हां.
नागपूरचे ते गोपाळराव बुटी.
हो, श्रीमंत गोपाळराव बुटी.
ते मुळात श्रीकृष्णाचं मंदिर बांधत होते, साधारण एकोणीसशे सतरा अठराच्या सुमारास.
अच्छा.
पण मग बाबांनी महासमाधी घेतली आणि मग त्याच ठिकाणी एकोणीसशे बावीसमध्ये बाबांची समाधी बांधण्यात आली.
म्हणजे मूळ उद्देश बदलला गेला भक्तांच्या श्रद्धेमुळे.
बरोबर.
आणि मग एकोणीसशे चौपन्न साली बाळाजी वसंत तालीम यांनी घडवलेली बाबांची ती सुंदर संगमरवरी मूर्ती तिथे स्थापित झाली.
जी आज दर्शनाचं मुख्य आकर्षण आहे.
अगदी. आणि जी गर्दी असते तिथे, दिवसाला पंचवीस ते पन्नास हजार लोक.
उहुं. आणि उत्सवांमध्ये तर लाखाच्या वर.
हो, ही प्रचंड संख्या सांभाळणं हे संस्थांसाठी मोठं आव्हान असणार खरं तर.
नक्कीच. उत्सवांचा विषय निघालाच आहे तर रामनवमी, त्याचं महत्त्व खूप विशेष वाटलं.
हो.
कारण माहितीत म्हटलंय की अठराशे सत्त्याण्णवमध्ये बाबांनी रामनवमीच्या दिवशीच मुस्लिम परंपरेशी जोडलेल्या उरूस जत्रेला परवानगी दिली.
बरोबर. हे म्हणजे फक्त एकत्र सण साजरा करणं नाही, तर दोन वेगवेगळ्या परंपरांना जोडण्याचा एक सक्रिय प्रयत्न होता तो.
नाही नाही. अगदी.
याशिवाय गुरुपौर्णिमा आहेच, जेव्हा भक्त बाबांना गुरु मानून वंदन करतात.
आणि विजयादशमी, जो बाबांचा पुण्यतिथी सोहळा आहे.
हे पण महत्वाचे उत्सव आहेत.
हो, इतकंच नाही तर रोज चार आरत्या होतात. पहाटे काकड आरती, दुपारी मध्यान्ह आरती, संध्याकाळी धूप आरती आणि रात्री शेज आरती.
आणि दर गुरुवारी पालखी पण निघते.
हो, बाबांच्या पादुकांची पालखी. या सगळ्या परंपरा आजही अगदी काटेकोरपणे पाळल्या जातात.
बाबांच्या शिकवणीतला एक महत्वाचा संदेश म्हणजे अन्नदान.
हो, सबका मलिक एक आणि श्रद्धा सबुरीसोबत अन्नदान हे महत्वाचं होतं.
आणि त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे श्री साई प्रसादालय.
हो.
तिथे रोज जवळपास चाळीस हजार लोकांना मोफत किंवा अगदी कमी दरात सात्विक जेवण दिलं जातंय.
ही खूप मोठी गोष्ट आहे. जगातल्या सर्वात मोठ्या सामुदायिक स्वयंपाकघरांपैकी ते एक आहे. हे खरंच थक्क करणारं आहे.
खरंच.
आणि या सगळ्या व्यवस्थेचं नियोजन श्री saibaba संस्थान ट्रस्ट करतं. दर्शनासाठी, निवासासाठी ऑनलाईन बुकिंगची पण सोय आहे आता.
हो, ज्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांची सोय होते.
बरोबर.
माहितीत एका अलीकडच्या घटनेचा पण उल्लेख आहे. दोन हजार चोवीसमध्ये वाराणसीतल्या काही मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवल्या गेल्याचं.
हो, ती माहिती आहे. बाबांची ही जी ओळख आहे, अ, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही परंपरांना जोडणारी, त्यामुळे त्यांच्या स्थानाबद्दल समाजात अधूनमधून चर्चा होत राहते, हे त्या घटनेतून दिसून येतं.
हं. हां. हं, हं. बरोबर.
अर्थात आपण फक्त माहितीत दिलेल्या या वस्तुस्थितीची नोंद घेतोय, त्यावर कोणतंही भाष्य नाही करत आहोत.
हं. नक्कीच. तर एकंदरीत shirdi म्हणजे साईबाबांची ती सर्वधर्म समभावाची शिकवण, लाखो लोकांची ती अटूट श्रद्धा आणि अन्नदानसारखं सेवाकार्य या सगळ्याचं एक विलक्षण मिश्रण आहे.
हो, आणि आजच्या काळात म्हणजे जेव्हा आपण बघतो की समाजात धार्मिक भिंती अधिक गडद होताना दिसतायत, तेव्हा शंभर वर्षापूर्वी होऊन गेलेल्या आणि दोन प्रमुख धर्मांना जोडणाऱ्या साईबाबांच्या विचारांची आणि शिर्डीत आजही जपलेल्या त्यांच्या त्या पद्धतींची प्रासंगिकता काय असू शकते?
हां. याचा विचार करायला नक्कीच जागा आहे.